नमस्कार. जी माणसं ध्येयाकडे नजर ठेवून वाटचाल करीत असतात, जी माणसं ध्येयाकडे नजर ठेवून वाटचाल करीत असतात ती सतत धडपडत असतात. लोकांच्या दृष्टीने ती धड नसतात, कारण ती नेहमीच पडत असतात. पण खरं म्हणजे ती पडत नसतात, तर पडता पडता घडत असतात, तर पडता पडता घडत असतात. मन समुद्रासारखं विशाल ठेवा, नद्या स्वतःहून तुम्हाला भेटायला येतील. मन समुद्रासारखं विशाल ठेवा, नद्या स्वतःहून तुम्हाला भेटायला येतील. द्वेष नको, विचार रुजवा, द्वेष नको, विचार रुजवा, माणसं मशाल बनून तुमच्यासाठी पेटायला येतील, माणसं मशाल बनून तुमच्यासाठी पेटायला येतील. नेहमीच्या वाटेने जाणारे बरेच असतात, परंतु स्वतः वाट निर्माण करणारा एखादाच असतो. नेहमीच्या वाटेने जाणारे बरेच असतात, परंतु स्वतः वाट निर्माण करणारा एखादाच असतो. नशीबवान तर सर्वच असतात, नशीबवान तर सर्वच असतात, नशिबाला बदलविणारा एखादाच असतो. जिंकणारे बरेच असतात, पण कर्तृत्वाने जिंकणारा एखादाच असतो, परंतु कर्तृत्वाने जिंकणारा एखादाच असतो. स्वप्न ती नव्हेत जी झोपल्यावर पडतात, स्वप्न ती नव्हेत जी झोपल्यावर पडतात, स्वप्न ती जी की तुम्हाला झोपूच देत नाही, स्वप्न ती की जी तुम्हाला झोपूच देत नाही, पण ते प्रत्यक्षात उतरवणारी माणसं फक्त हाताच्या बोटावर मोजणे इतकीच असतात. ज्यांच्या कर्तृत्वाचे हात आभाळाला भिडतात, ज्यांच्या कर्तृत्वाचे हात आभाळाला भिडतात तो माणूस यशस्वी होतो. पण आभाळाला हात लागून सुद्धा ज्यांचे पाय जमिनीवर असतात तोच खरोखर मोठा माणूस असतो, तोच खरोखर मोठा माणूस असतो. आपल्या सावलीपासूनच आपण काहीतरी शिकावं, आपल्या सावलीपासूनच आपण काहीतरी शिकावं. कधी लहान तर कधी मोठं होऊन जगावं. शेवटी काय घेऊन जाणार आहोत, शेवटी काय घेऊन जाणार आहोत. म्हणूनच जनसेवेचे हे सुंदर लेणं प्रेमाने जपावं, म्हणूनच जनसेवेचे हे सुंदर लेणं प्रेमानं जपावं. कुणाचं तरी येणं म्हणजे नुसतं येणं नसतं, कुणाचं तरी येणं म्हणजे नुसतं येणं नसतं, कुणाच्या तरी काळजावर कोरलेलं सुंदर लेणं असतं, कुणाच्या तरी काळजावर कोरलेलं सुंदर लेणं असतं. लोकसेवेचं समाजसेवेचं देणं असतं, लोकसेवेचं समाजसेवेचं देणं असतं. अत्तराने कपड्याला सुगंधित करणे ही काय मोठी गोष्ट नाही, अत्तराने कपड्याला सुगंधित करणे ही काय मोठी गोष्ट नाही. आयुष्याची खरी मजा तर तेव्हा येते जेव्हा आपले आयुष्य आपल्या कर्तबगारीने सुगंधित होते, जेव्हा आपले आयुष्य आपल्या कर्तबगारीने सुगंधित होते. धन्यवाद.